फायनली या ठिकाणी आपल्या Amazonवरून ऑर्डर केलेला जे RGB ring light आहे तो या ठिकाणी डिलिव्हर झालेला आहे. तुम्ही बघू शकता की मोठं जे पॅकेज आहे ते या ठिकाणी पार्सल मिळालेलं आहे. तर चला वेळ न वाया घालवता आपण याला आत्ताच अनबॉक्स करूया. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, तुम्ही सर्व माहिती याबद्दल मी तुम्हाला देणार आहे. आणि नवीन आला असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला सुरू करूया. तर या ठिकाणी आपण बसवलेली आहे. या ठिकाणी संपूर्ण कंप्लीट जे आहे ते टोटली आपण बसवलं आहे. याची हाईट इतकी कमी नाही असून खूप जास्त आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता याची हाईट जी आहे इतकी उंच झालेली आहे, संपूर्ण स्लॅबला जो आहे तो टच व्हायला आलेला आहे. याची जी आहे 7 फीट पर्यंत साईज होऊ शकते. तर चला याला कमी. तर यामध्ये 10 इंचाची जी आहे ती LED ring आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ॲडजस्टेबल मोबाईल होल्डर या ठिकाणी दिलेला आहे. एकदम 360 डिग्री हे रोटेट होऊ शकतं पुरी आणि हे वेगवेगळं मिळतं. हे सगळं जोडलेलं आहे आपण. या ठिकाणी ट्रायपॉड स्टँड आहे, तुम्हाला म्हणलंय मी 4 फीट उंच आहे. आणि USB power supply cable आहे जे तुम्ही अशा प्रकारे चार्जरमध्ये कुठेही लावू शकता. आणि रिमोट कंट्रोल जो आहे तो या ठिकाणी आहे. या ठिकाणी अशा प्रकारचे फीचर्स आहेत, तुम्हाला दाखवेल समोर. तर मित्रांनो यामध्ये आपण कलर आणि लाइटिंग मोड्स बघूता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता क्लिअरली दिसत आहे, याने अप होतो आणि याने ब्राईटनेस कमी होतो. मधला जो आहे तो ऑन आणि ऑफ होतो या ठिकाणी. आणि खाली जे RGB मोड दिलेला आहे आणि या ठिकाणी एकदम खाली जे आहे ते मोड दिलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. तर सुरुवात करूया, ऑन करूया याला आपण. या ठिकाणी बघू शकता मोडला क्लिक केल्यानंतर व्हाईट, वॉर्म असे 2-3 मोड जे आहे नॉर्मल यामध्ये तुम्हाला मिळतील. आणि RGBला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे RGB मोड जे आहे ते दिलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कशा प्रकारचे RGB मोड जे आहे ते या ठिकाणी आहेत. RGB lights म्हणजे रेड, ग्रीन, ब्लू बेसिसवर 16 मिलियनपेक्षा जास्त रंग मिळतात. तुम्ही मोड, थीम्स आणि फेस्टिवल किंवा बॅकग्राऊंडनुसार रंग बदलू शकता. ब्राईटनेस लेवल या ठिकाणी 10 ब्राईटनेस लेवल जे दिलेले आहेत या ठिकाणी तुम्ही कमी आणि जास्त पण करू शकता, ॲडजस्टेबल आहे सर्व. आणि ही RGB ring light Amazon किंवा फ्लिपकार्टवर 800 ते 1400 रुपयामध्ये सहज उपलब्ध आहे. काही ब्रँडेड व्हर्जन थोडे महाग असतील, पण बिगिनर क्रिएटरसाठी बजेट रिंग लाईट आहे. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये याचा लिंक दिला आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. जर तुम्ही व्हिडिओ क्रिएटर असाल, online teacher, blogger, social media बनवत असाल तर रिंग लाईट नक्की घ्या. बजेट, क्वालिटी, फीचर्स सगळे एकत्र आहे. प्रोफेशनल लुक घ्या, प्रोफेशनल ग्रोथ करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा आणि तुमचा टेक फ्रेंडला पण सजेस्ट करा. आणि हो, अजून अशाच टेक रिव्ह्यूसाठी DTech मराठीला सबस्क्राईब करा.